शिवाजी सवंडकर यांना नॅशनल अवॉर्डने सन्मानित करण्यात येणार. नमस्कार मित्रांनो, आपण पाहत आहात MH26 Nanded News. आज आपण हिंगोली जिल्ह्याचा गौरव वाढवणारी एक अभिमानास्पद बातमी घेऊन आलो आहोत. हिंगोलीचा मान वाढवणारा क्षण, शिवाजी बाबूराव सवंडकर यांना मिळणार नॅशनल अवॉर्ड. हिंगोली जिल्ह्यातील रेडगाव येथील रहिवासी शिवाजी बाबूराव सवंडकर यांना देशपातळीवरील प्रतिष्ठित पुरस्कारासाठी निवड करण्यात आली आहे. नवी दिल्लीतून न्यू महाराष्ट्र सदन येथे 26 नोव्हेंबर 2025 रोजी भव्य पुरस्कार सोहळा आयोजित केला जाणार आहे. या सोहळ्यात शिवाजी सवंडकर यांना मानाचा पुरस्कार प्रदान करण्यात येणार आहेत. क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले national award, Bharat Ratna doctor Babasaheb Ambedkar national award, Bharat Bhushan award for social work हा पुरस्कार सामाजिक कार्य, जनसेवा आणि सामाजिक क्षेत्रातील उल्लेखनीय कार्याबद्दल दिला जातो. राज्यमंत्री रामदास आठवले यांच्या हस्ते पुरस्कार प्रदान. भारत सरकारच्या सामाजिक न्याय आणि सक्षमीकरण मंत्रालयाचे राज्यमंत्री रामदास आठवले यांच्या हस्ते शिवाजी सवंडकर यांना हा पुरस्कार दिल्ली या ठिकाणी प्रदान करण्यात येणार आहे. हा हिंगोली जिल्ह्यातील मोठा अभिमानाचा क्षण असल्याचे स्थानिक नागरिकांकडून प्रतिक्रिया येत आहेत. शिवाजी बाबूराव सवंडकर यांना नॅशनल अवॉर्ड मिळणार असल्यामुळे हिंगोली जिल्ह्यातील तसेच रेडगाव परिसरात अभिनंदन आणि कौतुकाचा वर्षाव होत आहे. त्यांच्या सामाजिक कार्याचा गौरव संपूर्ण जिल्ह्यासाठी प्रेरणादायी ठरत आहे. शिवाजी सवंडकर यांच्या कार्याला मनपूर्वक शुभेच्छा व अभिनंदन. अशा स्थानिक गौरवाच्या बातम्या पाहण्यासाठी आमचे चॅनल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.
आपल्या भारताचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या संविधान दिनी मला हा माझ्या कामाची पावती म्हणून येणाऱ्या 26/11/2025 रोजी महाराष्ट्र सदन इथे सामाजिक न्याय व सक्षमीकरण मंत्री श्रीमान्य रामदासजी आठवले साहेब यांच्या हस्ते हा पुरस्कार मला दिला जाणार आहे. साहेब, मी विद्यार्थी दशेपासून 30 वर्षापासून सर्व समाजासाठी आणि सामूहिक विवाह सोहळे असो, रक्तदान असो, दवाखान्याचे काम असो, कोणा समाजाचं काम असो, त्यासाठी मी सतत लढा देत असतो आणि त्या या कामाची दखल घेऊन या पुरस्कारासाठी माझी निवड झालेली आहे. सर्वात अगोदर मी माझं गाव हागंदरी मुक्त केलं. माझ्या गावात मी शौचालयाचं लग्न लावून मी माझं गाव हागंदरी मुक्त केलं आणि त्या हागंदरी मुक्त केल्यामुळे जिल्ह्यातून माझी निवड झाली आणि त्या निवडीमध्ये मी बिहार राज्यात बेगुसराय जिल्ह्यात नावकोठी तालुक्यात जाऊन त्या गावातल्या लोकांना मार्गदर्शन केलं, आपलं गाव आपण हागंदरी मुक्त कसं केलं पाहिजे. आणि त्याच्यानंतर मोदी साहेबांच्या हस्ते चंपारण्यात कार्यक्रम झाला आणि त्या कार्यक्रमात समारोप झाला आणि तिथं आम्हाला आमचा सन्मान केला गेला. हे आमच्या कामाची पावती आहे.
माझ्या गावाचं गाव कळमनुरी तालुक्यात रेडगाव, हिंगोली जिल्ह्यात हे गाव आहे. मी एक सर्वसामान्य शेतकऱ्याच्या कुटुंबात जन्मलेला मुलगा आहे. मी सुरुवात माझं कॉलेजचं शिक्षण झाल्याच्या नंतर आमच्या गावाची आणि सदरील परिस्थिती पाहिल्याच्या नंतर खूप वाईट परिस्थिती होती. मी सुरुवात अगोदर मी माझ्या गावात सर्वसामान्य लोकांना उद्योग पाहिजे म्हणून दूध डेअरी सुरू केली आणि मराठवाडा पॅकेज, OTSP आणि या प्रकल्पातून लोकांना गाई म्हशी दिल्या आणि दूध डेअरी सुरू केली आणि लोकांना रोजगार दिला. त्याच्यानंतर मी गावात आज 20 वर्षाला सोसायटीचा चेअरमन आहे आणि टोकाई कारखान्याचा संचालक आहे. त्या माध्यमातून शेतकऱ्याला ऊसासाठी मदत होते. आणि त्याच्यानंतर मी राष्ट्रीय सरपंच सेवा संघाचा प्रदेश संघटक आहे आणि आमच्या राहुल कराड यांची राष्ट्रीय सरपंच संसद आहे, त्याचा मी हिंगोली जिल्हा अध्यक्ष आहे. त्याच्यातून विविध कार्यक्रम होत असतात. या CSR fund असो, सरपंचांना इतर मार्गदर्शन असो, ह्या संघटनेमार्फत केल्या जाते. आणि त्याच्यातून हे काम एवढं केल्यामुळं, महाराष्ट्रभर काम केल्यामुळे, या चळवळीमुळं, या कामामुळं मला ही माझ्या कामाची पावती मिळालेली आहे. तर पक्षाच्या ऑफर येतात जातात, पण ही चळवळ एक नॉन पॉलिटिकल प्रेशर ग्रुप. आपण हे कुठल्याही समाजाचं कुठल्याही व्यक्तिगत बंधनं येत नाहीत. राजकारणात अनेक बंधनं येतात, कारण प्रोटोकॉल पाळावा लागतो आणि त्यांच्या मर्जीनुसार कामं करावं लागतात. या संघटनेमध्ये आपण कोणाचंही काम करू शकतो आणि कोणालाही डायरेक्ट भिडू शकतो. याच्यात कुठला जातीवाद येत नाही, समाज भेदभाव होत नाही. सर्व जाती धर्माच्या समाजाच्या लोकांना घेऊन चालण्याचं काम करण्यात येतं. ही माझ्यासाठी आणि माझ्या कुटुंबासाठी खूप मोठी आनंदाची बातमी आहे, कारण देशाचे शिल्पकार सन्माननीय डॉक्टर BR Ambedkar साहेब यांचा पुरस्कार मला मिळते, हे माझ्यासाठी खूप अभिमानाची गोष्ट आहे. आणि ते आपल्या महाराष्ट्राचे सामाजिक न्याय आणि सक्षमीकरण मंत्री रामदासजी आठवले साहेब यांच्या हस्ते मला हा पुरस्कार दिला जाणार आहे. काळाबरोबर समाजसेवेमध्ये बदल करावा लागला, कारण आता ऑनलाईन इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजीचा युग आलेला आहे, त्यामुळे आता समाजसेवेत बदल करावा लागणार आहे. सगळ्याला डॉक्टर आता सर्व जाग्यावर डायरेक्ट सुविधा मिळतील अशी आपण ही समाजाबद्दल व्यवस्था करू शकतो. टोकाई कारखान्याच्या माध्यमातून बऱ्याच तरुणांना कारखान्यात कामाला दिलंय. सर्वसामान्य कुटुंबाला आम्ही सुवर्ण रोजगार, सुवर्ण जयंती, OTSP, Marathwada package याच्यातून गाई म्हशी देऊन तरुणाला स्वावलंबी बनवण्याचं काम केलेलं आहे. शासनाच्या योजना डायरेक्ट लाभार्थ्यापर्यंत मिळवून देण्यासाठी आम्ही काम केलेलं आहे आणि त्याच्यासाठी आम्ही जनावरांचे डॉक्टर असतील, इतर खात्याचे कृषी विभागाचे असतील, सर्व खात्याच्या लोकांचे आम्ही गावात मेळावे घेऊन लोकांना मार्गदर्शन केलं आणि त्याच्यातून त्यांना लाभ पण दिलेला आहे. ज्या ज्या सरपंचावर कोणाला अन्याय होत असेल त्यासाठी आम्ही खंबीरपणे उभं राहिलो. कारण आज आम्ही सुरुवातीला आता आमच्या गावात पिण्याच्या पाण्याची कुठलीच व्यवस्था नव्हती, रस्ते नव्हते, काहीच नव्हतं. त्यासाठी आम्ही 2005ला महाराष्ट्र शासनाचा आणि केंद्र सरकारचा नाबार्डकडून जलस्वराज्य हा प्रकल्प आला होता. त्या जलस्वराज्य प्रकल्पातून सर्वात अगोदर आम्ही गावाला पिण्याच्या पाण्याची व्यवस्था केली. तिथून आम्ही आमच्या सर्व सरपंचाला न्याय देण्याचा आणि काम करून देण्याचा प्रयत्न केला. आम्ही रस्ता रोको, रेल रोको हे शेतकऱ्याला न्याय मिळाला पाहिजे, शेतकऱ्याला हेक्टरी पन्नास नुकसान भरपाई मिळाली पाहिजे. आम्ही शासनाला वेळोवेळी विनंती केली, अर्ज भरले, कारण सरकारचं धोरण हे शेतकऱ्याने जगाव की मराव हीच परिस्थिती झाली. कारण आता शेतकऱ्याच्या पोरांना रडाय नाही, लढायला शिकलं पाहिजे, आत्महत्या नाही हत्या करायला शिकलं पाहिजे, ही आता भूमिका घेतली पाहिजे. की आजकालच्या तरुणांना साहेब का कुठलाही उद्योगधंदा आणि कष्टाशिवाय पर्याय नाही, कारण आज काळाची गरज आहे. पहिलं होतं बापाचं, मामाचं, काकाचं नाव सांगून करता येत गेलं. आता स्वतः आता इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजीमुळं, सगळं ऑनलाईन प्रक्रियामुळं आता ज्याचे कामं त्याचे स्वतःलाच करावं लागतील. आता कोणाला काम सांगून जमत नव्हतं. पहिले एक माणूस सर्व गावाचं काम करत होता. आज स्वतःच्या फिंगरप्रिंट आली, ऑनलाईन बिझनेसमुळे आले. त्यामुळं आपण बुटाच्या पालिशपासून केसाच्या पालिशपर्यंत कुठलाही तरुणानं उद्योगधंदा करायला लाजू नाही, ही माझी आजच्या तरुणाला नम्र विनंती आहे. मला आतापर्यंत छोटे मोठे बरेच पुरस्कार मिळाले. महाराष्ट्र गौरव पुरस्कार गेल्या वर्षी मला पत्रकार भवन, डॉक्टर दीनदयाल उपाध्याय, पनवेल तिथं दिलेला आहे. आणि याच्यानंतर आपले असे गावगाड्यावर जिल्हा परिषद पंचायत समितीला स्वच्छ भारतमध्ये हागणदारी गाव मुक्त केल्यामुळं BDO, CO यांच्या हाताने एक छोटे मोठे पुरस्कार बरेच मिळालेले आहे. आता आपण आपलं घर बांधणं हा गुन्हा नाही, ज्याच्या त्यानं स्वतःला मागणं हा गुन्हा नाही. पण कसं आहे, ग्रामीण भागात सर्व जाती धर्माचे लोक गुन्ह्या गोविंदानं राहतात, पण काही लोक हे प्रत्येक समाजात हस्तक होतं, दुराचार येते, स्वाभिमानी येत, लाचार येत. त्या काही हस्तक लोकांमुळं समाजात ते निर्माण होतात. ते समाजात ते निर्माण होऊ नये, सर्व लोक गुन्हा गोविंदानं आणि आनंदानं राहा, हीच माझी इच्छा आहे. समाजाबद्दल आपण आपल्या समाजाचं काम करायला पाहिजे, समाजाला न्याय दिला पाहिजे आणि जातीवाद न करता सर्व जाती धर्माच्या लोकांना सोबत घेऊन चालला पाहिजे. साहेब, जसं आपण आपल्या कुटुंबासाठी काम करतो तसं आपण ज्या समाजात जन्मलो त्या समाजात आपल्याला देणं लागतं. ते समाजाचं ऋण असतं, ते आपण फेडलं पाहिजे. हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलं किंवा हे सांगितलं की आपण जर विकल्या गेलो तर आपल्याला न्याय नाही मिळणार. आपण आपला स्वाभिमान गहाण ठेवला तरी आपल्याला न्याय मिळणार नाही. कारण शिक्षण हे बाबासाहेब म्हणले वाघिणीचं दूध आहे, ते पितो तो गुरगुरतो. सर्वांना शिकलं पाहिजे आणि आपल्या न्याय हक्कासाठी संघर्ष केला पाहिजे, हे बाबासाहेबांची भूमिका आहे. आणि त्यासाठी आम्ही लढलो म्हणून आमचे या पुरस्कारातून सर्वे करून आमची निवड झाली. त्याबद्दल मी समाजाचा आणि आम्हाला जे पुरस्कार देतात, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर संविधान दिनी हा पुरस्कार दिला जातो, त्या आम्हाला पुरस्कार भारत सरकारचा आणि त्या खात्याचा मी खूप खूप आभारी आहे. मला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर अवॉर्ड हा मिळाल्याबद्दल इतर सर्व समाजातल्या राजकीय असतील, सामाजिक असतील, अधिकारी असतील, पदाधिकारी असतील, यांनी मला जो शुभेच्छा दिल्या त्याबद्दल मी सर्वांचा आभारी आहे. आणि असेच मला आपण शुभेच्छा द्यावा आणि त्याबद्दल आपणाला पण खूप खूप शुभेच्छा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत.